नमस्कार मैत्रिणींनो, मी गीतांजली. स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube channel Geetanjali's cooking and vlogsमध्ये. आज आपण संक्रांती स्पेशल तीळ व गुळाचा वापर करून अगदी झटपट होणारे असे 3 पदार्थ बघणार आहोत. व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग झालेला आहे, त्याचबरोबर रेसिपीसुद्धा अतिशय खुसखुशीत अशा आहेत. व्हिडिओमध्ये मी भरपूर अशा टिप्स तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपल्या पहिल्या रेसिपीला सुरुवात करूया, ती म्हणजे तीळपापडी. मी इथे तिन्ही रेसिपीसाठी लागणारा तीळ एकदाच भाजून घेतलेला आहे. तिळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे मी 3 पदार्थांसाठी 3 वाटी एवढे तीळ भाजून घेणार आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे तीळ छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता तीळ किती छान भाजले गेलेले आहेत. आता हे आपण थंड करण्यासाठी बाजूला ठेवून घेऊया. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर आपण इथे एका पोळपाटाला आणि लाटण्याला छान तूप लावून घेणार आहोत. हे काम आपल्याला अगोदरच करून ठेवायचं आहे, यामुळे आपण जी पापडी यावरती बनवणार आहोत ती चिटकणार नाही. चला तर मग इथं मी एक जाड तळाची कढई घेतलेली आहे. शक्य असेल तर पसरट भांड्याचाच वापर करा. तीळ पापडी बनवण्यासाठी मी इथं साखरेचा वापर केलेला आहे. गॅस सुरू करण्याअगोदरच अशा पद्धतीनं साखर तळामध्ये व्यवस्थित पसरवून ठेवायची आहे. या साखरेला आपल्याला अजिबात हलवायचं नाही आहे, चमच्याचा सुद्धा इथे वापर करायचा नाही आहे. गॅसची फ्लेम अतिशय लो ठेवायची आहे व ही साखर व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांमध्येच ही साखर हळूहळू वितळायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता कढईच्या सेंटरमध्ये साखर जी आहे ती विरघळायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये तूप, पाणी याचा आपण अजिबात वापर केलेला नाही आहे. आपण इथं साखर जी आहे ती कॅरमलाइज करून घेणार आहोत, म्हणजे फक्त वितळवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हलकी हलकी आपली साखर जी आहे ती वितळलेली आहे. आता आपण यामध्ये चमचा घालून हे हलवून घेणार आहोत, ज्यामुळे सर्व साखर जी आहे ती व्यवस्थित एकसारखी विरघळली जाईल. तर इथे एक गोष्ट महत्त्वाची अशी आहे की सुरुवातीपासूनच साखरेमध्ये चमचा घालायचा नाही, नाहीतर साखरेचे खडे बनतात आणि ती साखर अशा पद्धतीने व्यवस्थित विरघळली जात नाही. तुम्ही बघू शकता किती मस्त असं सिरप आपलं इथं साखरेचं तयार झालेलं आहे. आता मी इथं 1 वाटी साखर घेतली होती, त्यासाठी मी इथं 1 वाटी एवढेच तीळ घेतलेले आहेत. यासाठी 1 वाटी साखरेसाठी 1 वाटी तीळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे.
आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथं गॅस सुरूच ठेवलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी पटकन आपल्याला हे तूप लावलेल्या पोळपाटावरती काढून घ्यायचं आहे. हे मिश्रण खूप लवकर थंड होतं आणि जर हे थंड झालं तर याची पोळी जी आहे ती व्यवस्थित लाटली जात नाही. आपल्यालाही अतिशय पातळ लाटायची आहे, त्यामुळं अगदी गडबडीनं आपल्याला हे लाटायला घ्यायचं आहे. यावरती मी थोडेसे पिस्त्याचे काप टाकलेले आहेत. तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही नाही टाकले तरी चालेल. यामुळे आपली जी तिळपापडी आहे ती दिसायला खूप छान दिसते, त्यामुळं मी यावरती टाकून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप गरम आहे हे आणि अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच हे पूर्णपणे थंड होतं आणि याची आपली तिळपापडी तयार होते. जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं याला तुम्ही पातळ किंवा जाड लाटू शकता, पण तिळपापडी ही शक्यतो पातळच लाटली जाते, त्यासाठीच आपल्याला ही अगदी गडबडीने आणि पटकन लाटायला घ्यायची आहे. तुमच्याकडे जर हाताखाली कोणी सोबत असेल तर तुम्ही थोडं जास्त क्वांटिटीमध्ये हे मिश्रण तयार करू शकता, पण जर तुम्ही एकट्याच ही तिळपापडी बनवणार असाल तर मी तुम्हाला असं सांगेन की तुम्ही एक एक वाटीने बॅचेसमध्येच ही तिळपापडी बनवायला घ्या, म्हणजे अगदी पटकन एक वाटीचं तुम्ही हे लाटून घेऊ शकता. जर मिश्रण थंड झालं तर याची पापडी जी आहे ती नंतर बनत नाही, त्यामुळे शक्य असेल तर एक एक वाटीचं व छोट्या प्रमाणामध्येच तिळपापडी बनवायला घ्या. तुम्ही बघू शकता अगदी 1 ते 2 मिनिटांमध्येच ही थंड झालेलं आहे मिश्रण. आता याच्या काठा जे आहेत ती चाकूच्या सहाय्याने आपण थोडेसे मोकळे करून घेणार आहोत, म्हणजे हे परत खाली चिटकणार नाही. आपण पोळपाटाला तूप लावलं होतं त्यामुळे हे अगदी सहज बाजूला निघत आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली तिळपापडी इथं तयार झालेली आहे. हलकीशी गरम आहे पण ही आता मोडत पण नाही आणि आता ही लाटलीही जात नाही. हिचा एक परफेक्ट शेप इथं तयार झालेला आहे. आता ही पापडी मी तुम्हाला वाजवून दाखवते आणि तोडूनसुद्धा दाखवते. तुम्ही बघू शकता हिचा आवाज कसा येत आहे आणि किती पातळ ही लाटली गेलेली आहे. चला तर मग आता आपण आपल्या दुसऱ्या रेसिपीकडे वळूया, ती म्हणजे तिळगुळाची खुसखुशीत वडी. इथं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेल्या तिळामधील 1 वाटी एवढे तीळ मी घेतलेले आहेत.
हे मिक्सरवरती बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्हाला थोडासा नटी टेस्ट आवडत असेल तर यामध्ये तुम्ही थोडेसे बदाम किंवा भाजलेले शेंगदाणेसुद्धा टाकून हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. इथं मी कढईमध्ये 1 चमचा एवढं तूप टाकून घेतलं होतं सुरुवातीला. त्यामध्ये मी 1 वाटी एवढाच गूळ टाकून घेतलेला आहे. हा गूळ ऑर्गॅनिक आहे, त्यामुळे याचा रंग जो आहे तो खूप डार्क दिसत आहे. आता आपला गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. गूळ परफेक्ट वितळला की नाही हे कसं कळणार आहे आपल्याला, तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे व वितळलेला गूळ जो आहे त्याचा एक थेंब या पाण्यामध्ये टाकून बघायचा. तुम्ही बघू शकता अगदी जेलीसारखं आपलं हे गूळ जे आहे ते दिसत आहे. तर हे आपल्याला परफेक्ट आपला गूळ इथं वितळलेला आहे. आता यामध्ये आपण जी तिळाची पूड करून घेतली होती ती यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर मी एका ताटाला तूप लावून ठेवलेलं होतं सुरुवातीलाच, ते ताटसुद्धा आपल्याला लगेच रेडी ठेवायचं आहे. हे आपल्याला गॅस चालूच ठेवायचा आहे व मिक्स करत राहायचं आहे. सुरुवातीला थोडंसं कोरडं तुम्हाला वाटत असेल पण नंतर हे व्यवस्थित मिक्स होतं. 1 वाटी तिळासाठी 1 वाटी गूळ अगदी योग्य प्रमाण आहे. गॅस खाली सुरूच आहे पण अतिशय लो फ्लेमवरती आपल्याला गॅस ठेवायचा आहे. आता हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. ताटाला तूप लावायला विसरायचं नाही आहे, व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे आणि नंतरच त्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. एका वाटीच्या बुडाला मी इथं तूप लावून घेतलं आहे आणि त्या वाटीने हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. प्लेटला काठं असलेली जर तुम्ही प्लेट वापरली तर वड्या ज्या आहेत त्या आणखीन छान होतात. आता हे हलकंसं थंड झालं आहे, पूर्ण थंड होऊ द्यायचं नाही आहे. हलकं थंड झालं आहे तोपर्यंतच यावरती आपण चाकूच्या सहाय्याने मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे नंतर आपल्या वड्या ज्या आहेत त्या तुटणार नाहीत. तुम्ही बघू शकता अगदी सहज आपल्या वड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित कट होत आहेत. हे 5 ते 10 मिनिटांमध्ये लगेच सेट होतं, फार वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता आपली ही तिळगुळाची जी वडी आहे ती अगदी मस्त अशी सेट झालेली आहे. त्याचबरोबर खाण्यासाठी सुद्धा अतिशय चविष्ट व खुसखुशीत अशी आपली वडी इथं तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर तुमच्याकडं मकर संक्रांती स्पेशल कुठला गोडाचा पदार्थ बनवतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण आपल्या तिसऱ्या रेसिपीकडे जाऊया, तो म्हणजे बिनपाकाचे लाडू. त्यासाठी मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी एवढे तीळ घेतलेले आहेत. त्यासाठी मी इथे 1 वाटी आणि त्यापेक्षा थोडासा जास्त एवढा गूळ टाकून घेतलेला आहे. गूळ जो आहे तो व्यवस्थित चिरून घेतलेला आहे.
जेणेकरून तीळ व गूळ एकत्र व्यवस्थित वाटले जातील. तुम्ही बघू शकता व्यवस्थित आता हे मिश्रण आपलं बारीक झालेलं आहे. आता हे मी एका ताटामध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता अतिशय बारीक असं हे व्यवस्थित आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व याचे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला आवडतील त्या शेपमध्ये तुम्ही याचे लाडू बनवू शकता. अगदी सहज याचे लाडू बांधले जातात. यामध्ये कुठलाही तूप किंवा पाण्याचा वापर आपल्याला करायची आवश्यकता नाही. त्याचबरोबर हे लाडू आपल्याला याच्यामध्ये पाक वगैरे काही वापरण्याची गरज नाही. अगदी झटपट असे हे लाडू तयार होतात. हे सर्वच पदार्थ तुम्ही अगदी 15 ते 20 दिवस डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. त्यांना अजिबात काही होत नाही, कारण आपण यातील कुठल्याही रेसिपीमध्ये पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला सर्व रेसिपी कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तोपर्यंत मस्त खा व खुश रहा. Thank you.